नमस्कार, मी प्रवीण पवार, माझ्या कोकणी कट्टा यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करतो. आज दुपारपासूनच पाऊस आहे. मागाशी पण मी खाली येऊन गेलो तर नदीचं पाणी आमच्या शेतमळ्यामध्ये भरलं आहे पूर्ण. आता रेल्वे स्टेशन रोड जातो, आता रोडला इथे ब्रह्मदेव वाडी आहे, त्या मोरीवरती आता नाही म्हटलं तरी कमरे एवढं पाणी आहे. आता मी त्या पाण्यात तुम्हाला जाताना दाखवतो आहे. असाच पाऊस चालू राहिला तर पाणी आता इथपर्यंत आहे. आमच्या वाडीत रोड जातो, रोड आहे. आणि इकडे आता तुम्ही बघू पूर्ण असं पॅक झालं आहे. इथे आम्ही खाली क्रिकेट खेळतो, तिथे आता जवळजवळ नाही म्हटलं तरी 15 फुटाच्या आता रोडच्या लेवलला आलेलं आहे. पाऊस प्रचंड आहे. आमच्या इथं वरून व्हाळीचं पाणी येतं, ते पण आमच्या अंगणाच्या बाहेर जी जागा आहे तिथे येतं आहे बघा. आज पाऊस दुपारपासूनच भरपूर आहे, पाऊस थांबलेला नाही. हे आमचं घर आहे, पाणी बघू शकता. त्या वाळीला खडकीचं, त्याच्यानंतर आमच्या वरती सगळं जंगलांचं वाळ्यांचं पाणी यंदा एकत्र झालं आहे. यंदा वाळी काय परत नाही, त्याच्यामुळे इकडे पाणी येतं आहे. आता मळ्यामध्ये चाललं आहे, मळ्यामध्ये पण पाणी भरलं आहे. त्या व्हाळीचं पाणी इकडे हे संतोष पवार आहे, त्यांचं घर आहे. आणि त्याच्यानंतर हे खाली रंजन तात्यांचं घर आहे, त्यांच्या घराच्या इथे मध्ये पण पाणी भरलं आहे वाळीचं. वाळी एवढी प्रचंड तुडुंब भरून वाहते ना, घराचं आमच्या घराच्या इथे परत यांच्या घराच्या इथे असं पाणी भरलं आहे. दरवर्षी व्हाळी फिरवतो मी, पण यंदा काय फिरवायला एकट्याला जमलं नाही, कारण बरेच ठिकाणचं पाणी एकत्र झालं आहे. चेहरे दिसतील काय माहीत नाही, मोबाईलमध्ये चेहरा दिसेल काय माहीत नाही.
काही वाढताय वाटतं.
गाडी घुसवायची ना तू. तिकीट काढली आहेस काय? पाणी बघायची तिकीट काढली आहेस काय?
ए, काय बघूस इलं रे? बघूस काय इलस? ए ए, काय बघूस इलं?
कोण?
हा.
भारी एकटी शेतात ना पुसून आली.
हा.
आत्ता ना 6 फूट पाणी आहे खाली.
म्हणजे 6 फूट खाली आहे आता.
आत्ता 5-6 फूट पाणी खाली आहे. आणि हा बांध आहे ना माझा, खाली उभा राहिलो तर वर हात केलो तरी वरच्या बांधात हात पोचत नाही.
होय, पोरणारच नाही म्हणजे.
फूट राहतो बांध उभा.
पण आज दुपारपासून पाऊस सुरू झाला तर थांबलेलाच नाही ना. असा पाऊस पडत राहिला तर उद्यापर्यंत पाणी राहणार. हा, आता टेंबावरती पाणी हळूहळू चढत आहे, पाणी वाढतच चाललं आहे आणि पाऊस थांबत नाही, त्याच्यामुळे पाणी वाढत आहे. हे आता आम्ही आम्ही क्रिकेटचे सामने भरवतो दरवर्षी ओरम, त्या आता मळ्यामध्ये पाणी बघू शकता तुम्ही किती भरलं आहे ते. यंदाच्या वर्षातला नाही, जरा दुकानावर नेतो. आता आमच्या स्टॉपवरती आलो आहे, दोनिवडे स्टॉपवरती चाललो आहे आम्ही. पाऊस थांबतच नाही आहे, त्याच्यामुळे काय पाऊस जसा वाढत जाईल तसं पाणी भरत जाईल. वरवरती पाणी येत आहे, चालूच आहे. ही इकडे आमची मराठी शाळा आहे. एक दोनिवडे गावात पाणी भरलं की सगळी मुलं, मोठी माणसं खाली पाणी बघायला येतात. वरती पांघऱ्यापासून, शंभर विंबण्यापासून रिक्षा करून खाली पाणी बघायला येतात. असाच पाऊस चालू राहिला तर लाईट पण जाण्याची शक्यता आहे आज.
औराचा नसेल तर फुगीचा वाढला असेल.
ही आमच्या वाडीतून व्हाळी येते, त्या व्हाळीचं पाणी संजय पवार यांच्या आता शेतामध्ये घुसले आहे. संजय ए पुन्हा चल रे, पूर्ण व्हाळीचं पाणी संजयच्या शेतामध्ये येत आहे.
चला इथं चला.
हे वरती हायस्कूल आहे, इथे आमची ग्रामपंचायत आहे दोनिवड्याची, त्याच्या बाजूला आहे संजयची शेती. त्या करत नाही पण आता शेतीमध्ये पाणी आलं पूर्ण व्हाळी. यंदा व्हाळीचा प्रवाह चेंज झाला आहे. हे बाळू वायंगणकरांचं शेत आहे, कालच लावलं आहे. तर त्याच्यामध्ये जवळजवळ नाही म्हटलं तरी कमरे एवढं पाणी आहे आता. हे आमच्या वाडीतून व्हाळी येते, त्या व्हाळीचं पाणी पूर्ण त्याच्या शेतामध्ये घुसलं आहे. यंदा प्रमाणाच्या फार त्या व्हाळीला पाणी आलं आहे. माझ्या घराजवळ पण पाणी आलं आहे त्या व्हाळीचं पाणी. आता आम्ही ब्रह्मदेववाडी इथे आलो आहे त्या व्हाळाचं पाणी बघायला. पुढे अर्जुन, राजूभाई आणि रुपेश आहे.
फॉरवर्ड केले ना तुम्ही तो टायमिंग आणा, टायमिंग आणा आजच्या फोटो कॉपी पेस्ट केली ना त्याच दिवसाचा झाला.
चला निघूया,
चला आता उभा राहून
चला.
जरा वांगून
मगाशी आलो त्या बांधाच्या ह्या मळीच्या खाली एक मळी आहे, त्या मळीच्या खाली पाणी होतं. आत्ता मात्र पाणी बरंच वरती आलं आहे. नदीची लेवल आणि आमच्या आत्ता मळ्याची लेवल सेम झाली आहे. म्हणजे इथून बघितलं तर नदी आता या मळ्याच्या लेवलला वाहते आहे. हे इथे ओरमचं क्रिकेटचं मैदान आहे, आता पूर्ण पाण्याखाली आहे. ST स्टॉपच्या बाजूला टुर्नामेंटचं इथे आम्ही भरवतो या मळ्यामध्ये, ते आता पूर्ण पाण्याखाली गेलं आहे. टेंबा म्हणून आम्ही म्हणतो तो पण पूर्ण आता शेत आहे ते पाण्याखाली गेलं आहे. असाच पाऊस चालू राहिला तर ह्या रोडवरती पाणी येईल. आता जवळजवळ वाढतंय पाणी, ह्या साईडला पण पाणी उलटं भरलं आहे. इकडे आमचं ST stop आहे दोनिवडे.
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.